जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. तेवीस ऑगस्ट इसवी सन सोळाशे सहासष्ट. तेवीस ऑगस्ट इसवी सन सोळाशे सहासष्ट कवी परमानंदांना अटक. या दिवशी राजांनी अधिकृत दस्तके दाखवून नरवर घाटी पार केल्याचे फौलाद खानाने वकील गिरिधारीलाल याला सांगितले. मात्र दस्तके नीट तपासण्याचा आरोप ठेवत औरंग्याने नरवराचा फौजेदार इबादुल्ला खान याची मनसब पाचशे घोडेस्वारांनी कमी केली. मात्र याच दिवशी कवी परमानंद यांना दासा येथे मोगल सैनिकांनी पकडले. तेवीस ऑगस्ट इसवी सन सोळाशे सहासष्ट. आग्र्यात असताना प्रत्यक्ष औरंगजेबाच्या दरबारातील बातम्या राजांना कशा ज्ञात असत याविषयी तेवीस ऑगस्ट इसवी सन सोळाशे सहासष्टला आग्र्याहून लिहिलेल्या पत्रात परकलदास लिहितो, शिवाजी येथून निसटण्यापूर्वी चार दिवस त्यांच्या भोवतालचा पहारा अधिकच कडक होता. पुन्हा एकदा बादशहाचा हुकूम आला होता की शिवाजीला ठार मारा, परंतु थोड्याच वेळाने त्याने आपले मन बदलले व राजा विठ्ठलदासाचे हवेलीत नेऊन ठेवण्याचा निर्णय घेतला. शिवाजीला दरबारातील असल्या सर्व हालचालींची बित्तम बातमी असते, तेव्हा या बाबतीत सत्यता अजमवण्यासाठी तो कुमारांच्या छावणीत आला. शिवरायांच्या अकाली निधनानंतर शिवरायांचे ज्येष्ठ पुत्र संभाजी महाराज गादीवर आले. अठरा जून इसवी सन सोळाशे ऐंशीला रायगडी गेल्यावर आणि थोडी स्थिरता आल्यावर छत्रपती संभाजी महाराजांनी किल्ले प्रतापगडाच्या भवानी आईला दहा हजार होनाची सनद करून दिली. तेवीस ऑगस्ट इसवी सन सतराशे नऊ बाळाजी विश्वनाथांस पेशवेपद मिळाले तेव्हा धनाजी जाधवांचा मृत्यू होऊन पाच वर्षे झाली होती. धनाजी जाधव मृत्यू नऊ जुलै सतराशे आठ. सतराशे दहा मध्ये शाहू महाराजांचा सहाय्यक परसोजी भोसले निवर्तले व त्यांचा पुत्र कान्होजी कारभारावर दाखल झाले. छत्रपती शाहू महाराजांचा मुख्य सरदार रायभानजी भोसले हे तेवीस ऑगस्ट सतराशे नऊ रोजी मरण पावल्यावर शाहू महाराजांची मोठी हानी झाली. यावेळी चंद्रसेन जाधव, उदाजी चव्हाण, सिधोजी, हिंदूराव घोरपडे वगैरे सरदारांनी मने दिद्वा होऊन शाहू राजास आपला जम बसण्याची विवंचना निर्माण झाली.
ह्या सरदारांची समजूत काढण्याचा शाहू राजांनी फार प्रयत्न केला, पण ते शाहूस महाराजांस सोडूनच गेले. चंद्ररावांचा व रावरांबा निंबाळकर यांचा खंडावा मोडून आपली बाजू सावरण्यासाठी शाहू महाराजांनी बाळाजी विश्वनाथांची पेशवेपदी नेमणूक केली. तेवीस ऑगस्ट इसवी सन एकोणीसशे अठ्ठावन्न महिला समाज सुधारक चिमणाबाई सयाजीराव गायकवाड बडोदा यांना स्मृतिदिनानिमित्त विनम्र अभिवादन. देवास येथील श्रीमंत सरदार बाजीराव अमृतराव घाटगे यांच्या पोटी जन्मलेल्या गजराबाई या युगदृष्ट्या महाराज सयाजीराव गायकवाड यांच्या दुसऱ्या पत्नी व राजमाता जमनाबाई राणीसाहेब यांच्या स्नुषा होत्या. चिमणाबाई राणीसाहेब व महाराज सयाजीराव गायकवाड यांचा विवाह सन अठराशे पंच्याऐंशी मध्ये झाला. नेहमीच सांगितले जाते की प्रत्येक यशस्वी पुरुषांच्या मागे एक स्त्री असते. त्याप्रमाणे श्रीमंत सयाजीराव महाराजांच्या मागे चिमणाबाई राणीसाहेब या भक्कमपणे उभ्या होत्या. महाराजांप्रमाणे चिमणाबाई या स्वप्नाळू राणी होत्या. चिमणाबाई राणीसाहेबांनी बडोद्याच्या प्रमुख महिला नेत्या म्हणून स्वतःची ओळख निर्माण केली. त्यांनी आपले पती श्रीमंत सयाजीराजे यांच्यासोबत काम केल्यामुळे त्यांच्या सुरुवातीच्या वर्षापासूनच प्रगतशील विचारांचा त्यांच्यावर खूप मोठा प्रभाव होता. त्यांनी स्त्रियांवर एक पुस्तक लिहिले. त्या पुस्तकाचे नाव भारतीय जीवनातील स्थिती असे होते. या पुस्तकात त्यांनी महिलांना ज्ञान देण्याच्या अनेक योजनांच्या अपयशावर प्रकाश टाकला होता. महिला सक्षमीकरणाच्या क्षेत्रात चिमणाबाई राणीसाहेबांचे कार्य व योगदानामुळे संपूर्ण गुजरातमध्ये यांची पायाभरणी झाली. या सर्व गोष्टीमुळे चिमणाबाई राणीसाहेबांना गुजरातमधील लोकांच्या हृदयात स्थान मिळाले. चिमणाबाई राणीसाहेब यांनी आपले आयुष्य स्त्रियांच्या शिक्षणामध्ये वाहून घेतले आणि पुरुष प्रणाली व बालविवाह नाकारण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. चिमणाबाई राणीसाहेब या उत्तम शिकार करत होत्या. सन एकोणीसशे मध्ये चिमणाबाई राणीसाहेबांनी रेवा संस्थानला भेट दिली असता तेथे त्यांनी वाघाची शिकार केली होती.